मनोज जरांगे यांच्या संघर्षाला यश. छत्रपती शिवाजीनगर येथे गुंजला एक मराठा लाख मराठा घोष. मनोज जरांगे पाटील यांच्या अथक प्रयत्नानंतर अखेर मराठा समाजाला आरक्षणाचा विजय मिळाला असून राज्य सरकारने मराठा आरक्षणाला अधिकृत मंजुरी दिली आहे. या ऐतिहासिक निर्णयानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आनंद आणि समाधानाचे वातावरण असून या निमित्ताने शेगाव शहरातील छत्रपती शिवाजीनगर येथे सकल मराठा समाजाच्या वतीने विजय जल्लोष करण्यात आला. या विजय सोहळ्याचे रूपांतर उत्सवात झाले होते. सकल मराठा समाजाचे शेकडो बांधव, तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करत आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत नागरिकांनी आनंदोत्सव साजरा केला. जल्लोषावेळी ढोल ताशांच्या गजरात तरुणांनी नृत्य करून आपला आनंद व्यक्त केला. मराठा समाजासाठी हा ऐतिहासिक क्षण असल्याचे अनेकांनी नमूद केले. मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या संघर्षामुळे आणि राज्य सरकारच्या निर्णयामुळे समाजाला न्याय मिळाला आहे, असे मत यावेळी उपस्थितांनी व्यक्त केले. या विजय जल्लोषामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. समाजातील सर्व वयोगटातील बांधवांनी एकत्र येऊन विजय साजरा करत एकोपा आणि ऐक्याची जाणीव करून दिली. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.